शिवसेना पनवेल जिल्हाप्रमुख रामदास वामनराव शेवाळे यांच्या सामाजिक बांधिलकीतून आणि विद्यार्थीप्रती असलेल्या संवेदनशीलतेतून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवीन सुधागड शाळा कळंबोली येथे विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासोबतच दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. येथील शिक्षक वर्ग गुणवत्ता आणि ज्ञान देण्याच्या बाबतीत अत्यंत समर्पित असून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. रामदास शेवाळे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारणावर भर देत असतात. त्यांच्या कामात केवळ राजकीय पुढाकार नव्हे, तर सामाजिक बांधिलकी आणि शिक्षणावरील विश्वास प्रकर्षाने दिसून येतोय. या उपक्रमात शाळेतील विविध इयत्तातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक असलेल्या वह्यांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी शाळेचे शिक्षक, पालक, स्थानिक शिवसैनिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासी भागामध्ये बापूचा माझा परिचय नसताना त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ अठरा ते वीस फॅन म्हणून सिलिंग फॅन त्यावेळेस त्यांनी दिले होते. म्हणजे देण्याचं दातृत्व किती असावं त्याला म्हणजे विषयच नाही. आणि इथे ज्यावेळेस आलो एकोणीस मध्ये आणि ज्यावेळेस सुरुवात झाली, मला वाटतं दरवर्षी बापूंना न सांगता आमच्या कुठलाही शैक्षणिक कार्यक्रम असला तर ते स्वतःहून पुढे असतात. शैक्षणिक कार्यात तर मला वाटतं खऱ्या अर्थानं त्यांचं आपण खूप काम करतोय आणि अशी मंडळीमध्ये काम करताना आम्हाला फार आनंद होतो.
की आपण पाहत असाल की आमचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अडीच तीन वर्षापूर्वी बाळासाहेबांचा वारसा पुढं चालवण्याची जी भूमिका घेतली, त्या भूमिकेच्या माध्यमातून ह्या राज्यामध्ये क्रांती झाली. ह्या क्रांतीची नोंद साधारणतः तेहतीस देशांनी घेतली, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मूळ मुद्दा असा आहे की जे ऐंशी टक्के समाजकारणाच्या भूमिकेमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी ही क्रांती घडवून आणली, त्यांची शिकवण आम्हाला असं आहे की तळागाळामध्ये जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं की तळागाळातल्या गोरगरिबांना मदत करून आपण समाजकार्य करावं, त्या अनुषंगानं सुधागड शाळेचा चाळीसावा वर्ध वर्ध वर्धापन दिन होता. त्या अनुषंगानं शाळेतील तर त्या शाळेमध्ये साधारणतः आठ दहा बारा हजार विद्यार्थी शिकतायत, परंतु आम्ही शाळेशी संपर्क करून जे गरजू विद्यार्थी आहेत, कारण सर्वांपर्यंत आपण पोहोचत नाही, पण जे गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आज पनवेलच्या या शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज आयोजित केला होता आणि चांगल्या प्रकारे प्रोत्साहन या शाळेच्या माध्यमातून आम्हाला मिळालं. आणि शाळेत हा गरिबांची शाळा मी नेहमी म्हणत असतो, कारण सगळ्या कॉन्व्हेंटच्या जमान्यामध्ये आपण पाहत असाल फीचं प्रमाण कुठल्या कुठल्या शाळेमध्ये किती फी आहे, तर सर्वात कमी फी असणारी ही शाळा ही सुधागड माध्यम आहे आणि तिकडे गोरगरिबांची आमच्या माथाडी कामगार असतील, ट्रान्सपोर्ट असतील, हे सर्वांची मुलं शिकतात आणि त्या अनुषंगानं वह्या वाटपाच्या माध्यमातून आमचा त्यांच्याशी संपर्क होत असतो आणि कुठेतरी बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याची संधी आम्हाला मिळते. या अनुषंगानं आज हा वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला.